Shri Gurudev Datta. मित्रांनो, या कथेचा तुमच्या जीवनावर चमत्कारिक असा मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळेच ही एका उंदराची पवित्र कथा तुमच्या डोळ्यासमोर आली आहे. ही कथा तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती देवाची इच्छा आहे म्हणून तुमच्या समोर आली आहे. देवाने तुमचे खूप कष्ट पाहिले आहे, तुमचे दुःख भय पाहिले आहे. ही उंदराची कथा तुला रडवेल, तुमची भीती पूर्णपणे नष्ट करेल. ज्या चुका तुमच्याकडून आत्तापर्यंत झाल्यात त्या पुन्हा कधी होणार नाही आणि तुझ्या नशिबाचे फासे नक्कीच बदलेल. तुलाही आनंदाच्या बातमीचे फोन येणे सुरू होतील. हे दत्तगुरु, ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य भरा. त्याच्या मनातील भीतीही दूर करा. त्यांना सुख संपदा प्रदान करा. हीच स्वामींचरणी प्रार्थना. ही उंदराची कथा फक्त एकदा ऐकल्याने तुमच्या आयुष्यात सर्व भीती निघून जाईल. तुम्हाला पुन्हा कधीही कशाचीही भीती वाटणार नाही, चिंता वाटणार नाही. चिंता कायमची नष्ट होईल. ही कथा शांत मनाने ऐकल्याने मोठ्यातील मोठे भय, चिंता नष्ट होतात. नेगेटिव्ह एनर्जी तुमच्यापासून दूर राहते. शत्रूंचा नाश होतो. शारीरिक आजार बरे होतात. तुमच्या शरीरातील नेगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि पॉझिटिव्ह विचार येतात. ज्या व्यक्ती खूप घाबरट असतात, प्रत्येक गोष्टीची भीती वाटते, त्यांना पदोपदी हार मिळालेली आहे, त्यांनी ही कथा न वगळता शेवटपर्यंत ऐका. ही कथा तुमच्या भाग्यात चोवीस तासात चमत्कार केल्याशिवाय राहणार नाही. तुमचं स्वामींवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दत्तगुरूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. तुम्हालाही आनंदाच्या बातमीचा कॉल नक्कीच येईल. उंदीर एका छिद्रात राहत असे. फार पूर्वीची गोष्ट आहे. उंदीर खूप भित्रा होता आणि बहुतेक वेळा त्याच्या छिद्रात राहायचा. उंदीर नेहमी घाबरत असे की मांजर त्याला पकडून खाईल.
उंदीर क्वचितच त्याच्या छिद्रातून बाहेर आला. उंदराच्या छिद्राजवळ एक झोपडीत एक साधू राहत होता. एकदा एक उंदीर अन्नाच्या शोधात छिद्रातून बाहेर आला. उंदीर खूप घाबरलेला पाहून ऋषींनी उंदराला बोलावून त्याच्या भीतीचे कारण विचारले. उंदीर म्हणाला, हे ऋषी, माझ्यावर मांजर अचानक हल्ला करून मला खाऊन टाकेल अशी भीती मला नेहमी वाटत असते. तुम्ही महान तपस्वी आहात. कृपया तुमच्या तपश्चर्येने मला मांजर बनवा, जेणेकरून माझी ही भीती दूर होईल, कायमची संपून जाईल. उंदराचे म्हणणे ऐकून ऋषी मंद हसले आणि उंदराला म्हणाले, मी तुला मांजर बनवीन, पण यामुळे तुझी भीती दूर होईल का? उंदीर म्हणाला, साधू महाराज, मी मांजर झाल्यावर मला दुसऱ्या मांजरांची भीती वाटणार नाही. मग मी निर्भयपणे फिरेन, असा उंदीर तर साधू महाराजांना म्हणाला. साधू महाराजांनी उंदराला मांजर बनविले. मांजर बनून उंदराला खूप आनंद झाला आणि त्याने काही दिवस मोठ्या आनंदात दिवस घालवले. एके दिवशी एका कुत्र्याने त्याला पाहिले आणि मांजरीच्या मागे गेला. मांजर बनलेल्या उंदराने मोठ्या कष्टाने कुत्र्यापासून आपला जीव वाचवला. आता मांजरात बदललेल्या उंदराला कुत्रा अचानक हल्ला करेल आणि मारून खाऊन टाकेल अशी भीती वाटू लागली. मांजराच्या वेशात उंदीर पुन्हा साधू महाराजाकडे गेला आणि त्यांना म्हणाला, साधू महाराज, मला मांजर बनून आनंद होत नाही. कुत्रा मला मारेल याची मला नेहमी भीती वाटते. कृपया मला कुत्रा बनवा. त्याचे बोलणे ऐकून ऋषी पुन्हा मंद हसले आणि त्याला कुत्रा बनविले. कुत्र्याच्या वेशात उंदीर काही दिवस आनंदात राहिला, पण एके दिवशी काही लांडगे त्याच्यासमोर आले आणि त्यांनी त्याच्यावर हल्ला केला. मोठ्या कष्टाने कुत्र्याने त्याचा जीव वाचवला. कुत्रा उंदराला पुन्हा भीती वाटू लागली की कधीतरी लांडगे आपली शिकार करतील. कुत्र्याचा वेश घेतलेला उंदीर पुन्हा साधू महाराजाकडे गेला आणि त्यांना म्हणाला, साधू महाराज, कृपया मला लांडग्यात बदला, म्हणजे माझी भीती दूर होईल. ऋषींनी उंदराचे लांडग्यात रूपांतर केले. एके दिवशी एका सिंहाने लांडग्याच्या उंदरावर हल्ला केला.
पण यावेळीही तो कसा तरी वाचला. लांडग्यात बदललेल्या उंदराला भीती वाटू लागली की कधीतरी सिंह आपली शिकार करेल. उंदीर पुन्हा ऋषीकडे गेला आणि त्यांना म्हणाला, साधू महाराज, तुम्ही मला आधी मांजर, नंतर कुत्रा आणि आता लांडगा बनविले, पण माझी भीती संपत नाही. आता तुम्ही मला या जंगलाचा सिंह राजा बनवा, जेणेकरून मला इतर कोणत्याही प्राण्यांपासून धोका होऊ नये. ऋषींनी पुन्हा त्यांनी विनंती मान्य केली आणि त्याचे सिंहात रूपांतर केले. सिंह बनलेल्या उंदराला आता आपली भीती कायमची संपुष्टात येईल असे वाटू लागले, कारण आता तो जंगलातील सर्वात शक्तिशाली प्राणी बनला आहे आणि जंगलातील दुसरा कोणताही प्राणी त्याच्यावर हल्ला करू शकत नाही. एके दिवशी जंगलात कुठून तरी शिकारी सिंहाची शिकार करण्यासाठी येतात आणि सिंहाला पकडण्यासाठी जाळे पसरवतात आणि सिंह त्या जाळ्यात अडकतो. सिंह बनलेल्या उंदराला आता भीती वाटू लागली की शिकारी येताच ते त्याला गोळ्या घालून ठार करतील. तो उंदीर असता तर सहज जाळे कापून जाळ्यातून बाहेर आला असता असे त्याला वाटले. त्याचवेळी ऋषी कोठेतरी जात असताना सिंहाच्या वेशात एक उंदीर जाळ्यात अडकलेला पाहून त्याच्या जवळ आला. ऋषींना पाहताच पुन्हा उंदीर बनवण्याची विनंती त्याने केली. ऋषींनी सिंहाला परत उंदीर बनवले. उंदराचा जन्म होताच त्याने जाळे कापले आणि सापळ्यातून बाहेर आला. उंदीर हात जोडून साधू समोर उभा राहिला आणि म्हणाला, साधू महाराज, तुमच्या मंद हास्याचे रहस्य मला आज समजले आहे. कोणताही प्राणी मोठा असो, छोटा असो, कमकुवत असो की शक्तिशाली असो, काही उणीव असतात. या उणीवांना न घाबरता आयुष्यात नेहमी पुढे जावे. म्हणून देवाने जे आपल्याला दिले ते सर्वश्रेष्ठ आहे, ते सर्वश्रेष्ठ आहे. जे दिले त्याबद्दल रडत बसू नका. जे आहे त्याची किंमत ओळखा. ते तुमच्यासाठी खूप महान आहे. तुम्ही जी अपेक्षा देवाकडे करत आहात त्या अपेक्षेपासून तुम्हाला दुःख होऊ शकतं. ते मिळाल्यावर तुम्हाला सुख मिळेल हे कशावरून? जे आहे त्यात आनंदी राहायला शिका आणि तुमच्या कमकुवतपणापासून घाबरू नका. धैर्याने काम घ्या. न घाबरता, न दुःख करता जीवन जगा. जीवन खूप सुंदर आहे, आनंदी आहे, फक्त जगता आलं पाहिजे. ही गोष्ट, ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही गुरुचरणी प्रार्थना.